नमस्कार मित्रांनो, हा समोर दिसतोय तो तुमचा यूट्यूबर आवडता लाडका विकी कापरेकर आणि मी त्याचा लहानपणापासूनचा मित्र रुपेश पवार. आज दहीहंडीचा उत्सव आहे आणि आज आम्ही पोलादपूरमध्ये एका अशा ठिकाणी आलो आहे की ते ठिकाण तुम्ही बघितलं ना की तुम्हाला इमॅजिन होणार नाही असं ठिकाण आहे. तर तुम्हाला तेच ठिकाण आता दाखवणार आहे मी. आणि हे ठिकाण हिडनच राहू द्या, आता मी सांगतोय यूट्यूबवर तर ते हिडन राहणार नाही याची मला कल्पना आहे, परंतु असं सौंदर्य जगाने, पूर्ण जगाने बघावं हीच माझी इच्छा आहे आणि ते सौंदर्य अबाधित राहावं याच्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो. यासाठी आम्ही इकडे यावर्षी वृक्षारोपण देखील केलेलं आहे. तर तुम्हाला आता ते ठिकाण दाखवतोय पुन्हा एकदा. आम्ही पुन्हा एकदा गाडी रिव्हर्समध्ये घेऊन तुम्हाला दाखवणार आहोत. टू व्हीलर तसा रिव्हर्स नसतो, पण आम्ही गाडी फिरवणार आहोत, हे समजून घ्या मित्रांनो. हा बघा, आत्ताच आम्ही गाडी पुन्हा मागे फिरवलेली आहे आणि तुम्हाला ज्या ठिकाणाबद्दल मी सांगत होतो ते हे ठिकाण पोलादपूरच्या उंचावर वसलेलं ठिकाण, एकदम उंचावरती वसलेलं हे ठिकाण. आणि हे पहा, हे वृक्षारोपण झालेलं आहे. हे जवळजवळ या वृक्षारोपणाला जवळजवळ दोन तीन वर्ष झालेली आहेत, तीन वर्ष झालेली आहेत. आणि हे ठिकाण बघा, ही बघा ही झाडी आणि हा निसर्गरम्य असं आमचं पोलादपूर सावंतकोंड येथील अतिशय नयनरम्य ठिकाण. एखाद्या मूवीमधलं जर तुम्ही शूटिंग केलं ना इकडे, तर त्या शूटिंगसाठी तुम्हाला जे काही नैसर्गिक गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळतील. व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्याची देखील गरज नाही पडणार. हे तुम्हाला डोंगर दिसत आहेत, हे ढग दिसत आहेत, हे ढग पूर्णपणे डोंगरात उतरलेले आहेत. हेच ते ठिकाण ज्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगत होतो.
वगैरे पण घेतो.
असते घ्या, असते घे, त्यांना येऊ दे का नाही. मोबाईलची फोर के मधली क्लॅरिटी क्लास आहे आणि पहा, हे आमचं गाव सावंतकोंड, पोलादपूर येथील सावंतकोंड.
या गावाची भांडी.
या गावातली आता हंडी आता आम्ही फोडणार आहोत. आणि दहीहंडी मंडळाचे अध्यक्ष
प्रिया वाडे.
प्रिया महाडिक,
ए नवीन जोडा.
दहीहंडीचे नवीन अध्यक्ष,
अरे इकडे.
हा हा नवीन जोड आहे, नवीन जोड आहे अध्यक्ष.
नाही.
दहीहंडीचे अध्यक्ष प्रिया महाडिक. आणि असं लाजू नका, कारण की ते युट्यूबवरती.
चला पुढे घ्या, समोर घ्या.
आम्हाला साईडला भिजायचं, छत्री घेऊन आली आहे.
आता आम्ही आमच्या ठिकाणी चाललेलो आहोत. खाली वरच्या दोन दहीहंड्या फोडून झालेल्या आहेत सावंतकोंडवर. आता खाली असलेल्या समर्थनगर येथे आम्ही आता दहीहंडी फोडायला चाललेलो आहोत. हाच तो घाटमाथ्यावरचा रोड तुम्ही बघू शकता. इथे खाली काहीच नाही आहे. खाली फुलं तुम्हाला दर्शन होईल. आणि हा असा दोन्ही बाजूनी झाडे असलेला गुलाबी रंगाची छोटी छोटी फुले त्यांची गर्दी पाहायला तुम्हाला मिळेल. आणि या अशा नयनरम्य ठिकाणातून आपण जात आहोत. जरा थांब.
असाच मोदी उभा.
आता ही खाली जी वस्ती चालू झाली आहे ही समर्थनगरची वस्ती आहे.
हा आपलं
ही एक दहीहंडी आहे. पूर्ण असं ग्राउंड, विनायक पार्क, कोल्हापूरमधील गायकवाड बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्यातर्फे केलेला आणि दहीहंडीचे मंडळ समर्थनगरमधील.
ते सगळ्यांना इकडे आहे का नाही ते? गेले कुठे सगळे इथले? इथले आहेत कुठे सगळे?
मुलं कबड्डी खेळण्याचा आस्वाद घेत आहेत. दाखवली दाखवली.
आमच्या इथं ना एकदा खड्डा पडला होता मोठा आणि ज्याला आणायचे ना खड्डे टाकायचे. बंद कर, बंद. मी आलोय. आता ते कमळ गुलाब सगळे एकत्र आहेत, सगळ्या पक्षाच्या या.
काय फोन धर माझा. हम्म.
नको मला. काय
मुस्कळ मुस्कळ फोडीन. हम्म? खाली काय दगड नाही लागायला.
काढले त्यांनी. बघ, हा कोणता जंगली प्राणी आलाय.
<laughs>
ओ काका, लागलं काय?
लागलं तर साग.
नाही ग, लचकला.
अरे चिखलामध्ये काय होतं माहित आहे?
पा
पकडलेलं सटकत. मग इथून सागर पडला, पकडायला गेला तो, म्हणजे आज पकडलं नव्हतं, डायरेक्ट सटकला.
आज जाऊ.
काका
एंट्री वालाच पडतोय, एंट्री वालाच पडतोय.
काय ग, तिकडून बघण्यापेक्षा इथं मजा येते बघायला.
म्हणून मी पण इथं. हा, हे काय?
तिथं पाय सटकतोय, पकडायला जाणारे पडत, बाबा पकडायला गेले तिथं पलटी झाले.
शी, नको घाण. शी, यांची उडी मार. ह्यांना घे तिघांना.
ए, जवळ जा ना, झूम करून घे.
या तो विक्की दादा पडला.
अरे त्यांनी उचलला नाही मेंटल.
दिव्या वगैरे कुठे आहे?
तिला देत आहे पर्स.
हो, आत आहे ती, आतून बघ. बघ आलेला ना.
नाही.
ए, not out, not out. हो, किती वेळ लागेल आलेला?
नाही. अरे ह्यांना
हाय.
हो. प्र- ह्याची ना म्हणून.
नाही नाही मी नाही मी नाही.
पुढे जा पुढे.
बाजूला व्हा नाही तर हो रट्टे बसेल. नाही नाही ये राईट आहे, बरोबर आहे, तसंच आहे. हा वाजव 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 बस बरोबर आहे. हे राईट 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 वाजव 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 हे राईटला ये, राईटला ये.
ठीक आहे.
बरोबर भेटलं, जास्त टाकला.
हो, ते गे- तो गेम केला काय?
हा, पडत.
बोलायचं ना.
फुगा, मी फुगा लावला, एक फुगा पाहिजे. कशात टाकू आता? पैसे शोधायला आता.